नमस्कार, मी Alka Kolape Mangale. आज व्हॉट्सअपवर एक सुंदर लेख माझ्या वाचनात आला, तर तो तुमच्यापर्यंत पोचवावा म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. संवाद संवाद कुठे हरपलेत याचं कारण आहे म्हणजे मोबाईल. मोबाईलमुळे आपण आता कोणाशीही बोलत नाही, कारण सगळी कामं आपली ही मोबाईलमुळे होत आहेत. त्यामुळे एकमेकांशी शब्द म्हणजे एकमेकांशी बोलणं हे पूर्णतः कमी झालेलं आहे. आणि त्याच्यावर आधारित हा छोटासा लेख आहे, संवाद. संवाद कुठे हरवले? अहो, संवाद कुठे हरवले? इकडे तिकडे शोधून पाहिले, नाही कुठे सापडले. अरेच्चा, हे तर मोबाईलमध्ये जाऊन बसले. बोटांना काम मिळाले, तोंडाचे काम कमी झाले, शब्द मुके झाले, मोबाईलमध्ये लपून बसले. एकमेकांशी बोलत होतो, विचारांचं आदान प्रदान होत होतं, तर ते सगळ्याचं सगळं सगळं आता काय झालेलं आहे, थांबलेलं आहे. हाय करायला सुद्धा मोबाईल, बाय करायला पण मोबाईल, गुड मॉर्निंग म्हणायला मोबाईल, गुड नाईट म्हणायला मोबाईल, शुभेच्छांसाठी मोबाईल, भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला सुद्धा आता मोबाईल, खरेदी करायला मोबाईल, विक्रीसाठी मोबाईल. म्हणजे काही गरजच नाही आहे शब्दांची. नाटक सिनेमांची तिकीटं मोबाईलवर. आपण आता जाऊन तिथे नाटकाची तिकीटं किंवा पिक्चर पिक्चरची तिकीटं आपण जाऊन काढायचो, तर आता हे सगळं मोबाईलवर होत आहे. बस, ट्रेन, विमानाची तिकीटंसुद्धा मोबाईल. शाळा कॉलेजची फी मोबाईलवर. शाळेत आपण जात होतो, आपल्या मुलांची फी भरत होतो, मुलांच्या प्रगतीची चौकशी त्या टीचरजवळ किंवा त्या बाईंजवळ करत होतो, तर हे सगळं आता बंद झालेलं आहे. सगळं मोबाईलवर आपण करतो. डॉक्टरची फी मोबाईलवर. वेळच नाही येत आता दुसऱ्यांशी बोलण्याची, वेळच येत नाही आता दुसऱ्यांशी बोलण्याची, बोलता बोलता चेहऱ्यावरचे भाव टिपण्याची. वेगवेगळ्या इमोजी धावून येतात मदतीला, वेगवेगळ्या इमोजी धावून येतात मदतीला, दुधाची तहान ताकावर भागवायला.
आता शब्द कानांना सुखावत नाहीत. कोणाचं लेक्चर असलं, कोण काय आपल्याला छान गोष्ट काय सांगत असेल, गोष्टी सांगत असेल तर आपल्याला आनंद व्हायचा, आपल्या आपले कान तृप्त व्हायचे. पण आता ते सुद्धा नाही. ते सुद्धा आपण गोष्टीसुद्धा आपण मोबाईलवर वाचतो, ते सुद्धा कोणी सांगण्याचा प्रयत्न करत नाही. तेव्हा आता शब्द कानांना सुखावत नाहीत, आता शब्द ओठावर येत नाहीत, आता शब्द कोणी जपून सुद्धा ठेवत नाहीत. कारण का, आपण एखादा चांगला लेख असेल, कोणी चांगलं बोलत असेल, कोणी कोण एखादं भाषण चांगलं करत असेल तर वही पेन घेऊन आपण ते टिपून घेत होतो. पण आता काय झालंय, आपल्याला गुगलवर सगळं काही मिळतंय. म्हणून या गोष्टी करण्यासाठी आपण ऐकायला सुद्धा जात नाही आणि असं लिहायला तर त्याच्यापेक्षा जात नाही. आता शब्द मैफल कुठे भरतच नाही. आता शब्द मैफल कुठे भरतच नाही. मोबाईलवरील संवादाला अर्थ नाही. मोबाईलवरील संवादाला अर्थ नाही. प्रत्यक्ष संवादातील मौज इथे अजिबातच नाही. आभासी जगातले संवाद, आभासी जगातले संवादही आभासीच. अशा संवादांचा आनंद नाही मनासी. या आभासी संवादांना मूर्त रूप कधी मिळेल का? या आभासी संवादांना मूर्त रूप कधी मिळेल का? नक्की सांगा, माणूस खरंच हृदयापासून संवाद साधेल का? हृदयापासून संवाद साधेल का? खरोखर आहे, अतिशय सुंदर असं हे लिहिलेलं आहे. कारण तुम्ही आता मनाशी विचार करा, आपणही आम्हीही करतो की खरोखर या मोबाईलमुळे एकमेकांशी बोलणं किती कमी झालेलं आहे आपलं. तर आपण आपल्या स्वतःशी थोडासा विचार करून हा मोबाईल जरा बाजूला ठेवला तर खरोखर पुन्हा एकदा आपण एकमेकांशी संवाद साधू शकतो, एकमेकांचे आचार विचार एकमेकांना सांगू शकतो, विचारांची देवाणघेवाण करू शकतो. तेव्हा हे नुसतं म्हणायला नाही तर आपण सगळ्यांनी हे आचरणात आणणं हे फार गरजेचं आहे. धन्यवाद.